आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय स्कॉलरशिप सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एकोणचाळीस आणि चाळीस अभ्यासणार आहोत. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिक स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाची तासिका करायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज येते ना माझा? चला, आवाज येत असेल तर यस, नसेल तर नो. आवाज येत आहे का? Good evening. चला, आवाज येतोय. मग आज आपण सर्वप्रथम उतारा क्रमांक एकोणचाळीस अभ्यासूया. उतारा क्रमांक एकोणचाळीस. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एकोणचाळीस अभ्यासणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण काय करू, उतारा क्रमांक एकोणचाळीस मधील पाच प्रश्नांचं स्पष्टीकरण या ठिकाणी आपण हे पाच जे प्रश्न आहेत ते पाच प्रश्न आपण या ठिकाणी त्याचं वाचन करून घेऊ प्रश्नांचं. एक मिनिट, थोडंसं माईक थोडं हे झालेलं आहे. चला, थोडंसं गोंधळ निर्माण झाला सगळा. चला, त्यातील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी? पहिला प्रश्न आहे, हे पत्र कोणाला लिहिले आहे? पर्याय एका मुलीला, सुलताना सुलतानला, बिलीला, जिमीला. हे पत्र कोणास लिहिले आहे? त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन काय आहे? प्रश्न क्रमांक दोन, जिमी आपल्या मित्राला कोठे भेटू इच्छितो? ए त्याच्या धंद्याच्या ठिकाणी, बी सुलतानाच्या घरी, सी आपल्या घरी, डी आपल्या दुकानात. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन काय आहे? प्रश्न क्रमांक तीन, पत्र पाठवणारा पत्र मिळणाऱ्याला काय भेट देऊ इच्छितो? एक पत्र, उपकाराची थैली, उपकरणांची थैली, दहा लाख डॉलर, एक हजार डॉलर.
त्यानंतर प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, काही गोष्टी निपटावयास येथे निपटणे म्हणजे. काही गोष्टी निपट निपटावयास, तर या ठिकाणी निपटणेचा अर्थ काय होतो हे विचारले. निपटणे म्हणजे ए टिपून घेणे, संपवणे, सी बनवणे आणि डी भेट देणे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच, जिमी आता कशी उपजीविका करत आहे? पर्याय ए आपल्या नवीन दुकानाच्या आधारे, पर्याय बी सगळ्यात श्रीमंत मुलीशी लग्न करून, सी आपली उपकरणांची थैली विकून, डी आपली उपकरणे भेट देऊन. अशा प्रकारे आपण पाच प्रश्न वाचन केलेला आहे. हा उतारा आहे, उतारा क्रमांक एकोणचाळीस आहे. हा उतारा इसवी सन दोन हजार पंधराच्या नवोदय प्रवेश परीक्षेत आलेला आहे. नवोदय परीक्ष प्रवेश परीक्षेमध्ये हा उतारा आलेला आहे. कधी? दोन हजार पंधराच्या इसवी सन दोन हजार पंधराच्या नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये हा उतारा आलेला आहे. तर चला अगोदर आपण उतारा, आता प्रश्न वाचलेले आहेत, उतारा वाचन घेऊ, वाचन करून घेऊ, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी त्यांची उत्तरं शो मिळतील. प्रिय मित्रा, उतारा म्हणजे एक पत्रच आहे. मित्रानं मित्राला लिहिलेलं आहे, मित्राला लिहिलेलं आहे त्यानं. चला सर, माझी नवोदयची पुस्तके आमच्या गावातील पोस्ट ऑफिसमध्ये आलेली आहेत. चला मिळून जातील सर्वांना. प्रिय मित्रा, मला तू पुढच्या बुधवारी रात्री नऊ वाजता सुलतानच्या घरी भेट. माझ्या काही गोष्टी तू निपटावयास अशी माझी इच्छा आहे आणि तसेच माझ्या उपकरणांची थैली तुला भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे. मला माहीत आहे तुला ती मिळाल्याचा आनंद होईल. एक हजार डॉलर खर्च करून सुद्धा तशी उपकरणे तू बनवू शकला नाही. बिली, मी जुना धंदा एक वर्षापूर्वी सोडला. आता माझे एक छानसे दुकान आहे. मी प्रामाणिकपणे उपजीविका करतो आहे. माझे एक छोटे छानसे दुकान आहे. मी प्रामाणिकपणे उपजीविका करतो आहे आणि जगातल्या सगळ्यात सुंदर मुलीशी आजपासून एका आठवड्याने माझे लग्न होणार आहे. हेच खरे जीवन आहे बिली, सरळ मार्गी जीवन. शेवटी मी चोरीचा व्यवसाय सोडून दिला आहे. त्यांनी कशाचा व्यवसाय सोडून दिलाय? चोरीचा व्यवसाय सोडून दिला आहे, म्हणजे तो पूर्वी चोर होता. आणि दहा लाख डॉलर साठी देखील तो पुन्हा अंगीकारणार नाही. सुलतानकडे नक्की हजर राहा, कारण मला तुला भेटायचेच आहे. मी उपकरणे बरोबर घेऊन येईन. तुझा जुना मित्र जिमी. हे पत्र जिमीनं लिहिले. कुणाला लिहिले? हे पत्र जिमीनं लिहिले. कुणाला लिहिले? बिलीला लिहिले, कारण की बिली हा शब्द मध्ये त्याच्यामध्ये येत आहे. चला, सर्वांना टप्प्याटप्प्याने येतात. जे तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात त्यांना थोडं लवकर येतात, आणि <clears throat> जे थोडंसं ग्रामीण भागामध्ये राहतात त्यांना उशिरा. म्हणजे आम्ही इथून पाठवल्या, इथून ज्यावेळेस पुस्तकं पाठवले जातात तिथून पुढं सात आठ दहा दिवसापर्यंत सर्वांना पुस्तकं येतात. घाई करू नका, पुस्तकं येतात. वेट अँड वॉच, वाट बघा थोडंसं, पोस्टाने येणार आहेत. चला मग पहिला प्रश्न काय आहे? आता कसं आहे, उदगीरून ते पुस्तकं पाठवणार, मग उदगीरच्या जवळ जर गाव असेल तर लवकर येतात, दूर असेल तर उशिरा येतात. पहा, पहिला प्रश्न काय आहे? हे पत्र कोणाला लिहिले आहे? कोणाला लिहिले आहे? हे जिमीनं लिहिले. कुणाला लिहिले? मध्ये बिलीला त्यानं सांगतंय, बिली मी आता चोरी करणार नाही, मी सोडून दिलेला आहे, आणि इथून आजपासून एका आठवड्याने माझे एक जगातल्या सुंदर मुलीशी लग्न होणार आहे, आणि बिली तू नक्की सुलतानच्या घरी ये, मला तुला भेटायचंच आहे. जर मला कोणी दहा लाख डॉलर जरी दिलं तरी मी ते आता चोरी करणार नाही, मी तो धंदा सोडलेला आहे. असं तो बिली बिली दोन तीन ठिकाणी आला. म्हणजे हे, आणि इथं शेवटी दिले तुझा जुना मित्र जिमी. या जिमीनं पत्र लिहिलं. इथं जे खाली आलेलं असतं नाव ते कोण, त्यानं लिहिलेलं असतं पत्र, आणि कुणाला लिहिले? बिलीला. मग काय आहे? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक एक, पर्याय क्रमांक सी. चला आमच्या गावात या, निंबाळकर इथं या. तुमच्या इथं डीजे आला तर इथं या तुम्ही, इथे येऊन तासिका करा. या उदगीरला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. जिमी आपल्या मित्राला कोठे भेटू इच्छितो? त्याच्या धंद्याच्या ठिकाणी, बी सुलतानच्या घरी, सी आपल्या घरी, डी आपल्या दुकानात.
तर जिमी आपल्या मित्राला सुलतानच्या घरी, त्यानं पहिल्याच ओळीत लिहिले, प्रिय मित्रा मला तू पुढच्या बुधवारी बुधवारी मला तू पुढच्या बुधवारी रात्री नऊ वाजता सुलतानच्या घरी भेट. कुठं भेटू इच्छितो? सुलतानच्या घरी. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय याचं उत्तर येईल? पर्याय क्रमांक बी. आलं? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, पत्र पाठवणारा पत्र मिळणाऱ्याला काय भेट देऊ इच्छितो? पत्र पाठवणारा कोण आहे? जिमी. पत्र कुणाला मिळणार आहे? बिलीला. मग जिमी बिलीला काय भेट देणार आहे? एक पत्र देणार आहे का? पर्याय बी उपकरणाची थैली, पर्याय सी दहा लाख डॉलर, डी पर्याय डी एक हजार डॉलर. दहा लाख डॉलर काय म्हणतोय तो? दहा लाख डॉलरचा उल्लेख आलेला आहे. कशासाठी? जर मी पूर्वी चोरीचा व्यवसाय करत होतो, आता ते सोडून दिलेलं आहे चोरी करणं, आणि जर मला कोणी दहा लाख डॉलर देतो म्हणलं तरी मी चोरी अजिबात करणार नाही, त्याच्यासाठी ह्याचा उपयोग म्हणजे उल्लेख आलेला आहे ह्याच्यामध्ये. तर ते पत्र पाठवणारा पत्र मिळणाऱ्याला उपकरणाची थैली भेट देणार आहे. कशाची? उपकरणाची. पर्याय क्रमांक बी. माझ्या उपकरणांची थैली थैली तुला भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे. मला माहीत आहे तुला ती मिळाल्याचा आनंद होईल. एक हजार डॉलर खर्च करून सुद्धा तशी उपकरणे तू बनवू शकला नाही, असं जिमी बिलीला म्हणतो. आणि म्हणजे जिमी बिलीला उपकरणाची थैली भेट देणार आहे. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, काही गोष्टी निपटावयास येथे निपटणे म्हणजे, येथे निपटणे या शब्दाचा अर्थ काय आलेला आहे? टिपून घेणे म्हणजे लिहून घेणे का नाही? निपटावणे म्हणजे संपवणे. पिक्चरमध्ये, मराठी पिक्चरमध्ये, हिंदी पिक्चरमध्ये याचा उल्लेख येतो, उसको निपटा डालो म्हणजे त्याला संपवून टाका. पिक्चरमध्ये ऐकला असेल तुम्ही हा शब्द, बरोबर आहे.
पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतं. ह्याचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक बी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पाच आणि या उतार्यातला शेवटचा आहे. का आहे? जिमी आता अशी उपजीविका करीत आहे. कशी उपजीविका करीत आहे जिमी? त्याच्यामध्ये दिलेलं आहे उतार्यामध्ये, आपल्या नवीन दुकानाच्या आधारे सगळ्यात श्रीमंत मुलीशी लग्न करून, आपल्या उपकरणांची थैली विकून, आपली उपकरणे भेट देऊन. तर या ठिकाणी आपल्याला उतार्यामध्ये दिलेला एक छानसे दुकान आहे, मी प्रामाणिकपणे उपजीविका करतो, म्हणजे त्या दुकानावर आपल्या नवीन दुकानाच्या आधारे तो उपजीविका आपली करत आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक ए. आले? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. चला, like, share and subscribe. Lavanya, Sanvi, Vaibhavi Kasture, Gulane, Narkhedkar, Ramgonwar, Gitte, Dadas, Patil, Rajput, Shrirang, Jadhav, Ahire, Narale, Bawane, Wankhede, Bhosale, Renu, Palak, Ahire, Girse, Agarkar. चला छान. सूरज ठाकरे. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. गरमी जास्त आहे, ऊन जास्त लागू लागले, बाहेर फिरू नका, आजारी पडण्याची शक्यता, म्हणजे आजारी पडत आहेत मुलं, लहान मुलं, वयस्कर व्यक्ती आजारी पडत आहेत या उन्हामुळं. उन्हामध्ये बाहेर फिरू नका. चला पुढचा उतारा, उतारा क्रमांक चाळीस. उतारा किती आहे? उतारा क्रमांक चाळीस. मग काय करू, उतारा वाचन करण्याच्या अगोदर उतार्यातील पाच प्रश्नांचं वाचन करू. पहिला प्रश्न काय आहे? व्यापाऱ्याला आपल्या स्वयंपाकघरात का आढळले? पर्याय ए, एक साप, एक भांडे, एक चोर. पर्याय डी, एक कंठी. व्यापाऱ्याला आपल्या घरात का आढळले असं विचारलेलं आहे. प्रश्न क्रमांक दोन, त्याने सापाला भांड्याखाली झाकले कारण ए त्याला साप बाळगायचा होता, बी त्याला चोरांना घाबरवून पळवून लावायचे होते, सी त्याला वाटले साप उपयोगी येईल, पर्याय डी सापाला कसे ठार मारायचे हे त्याला ठाऊक नव्हते. चला प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, रात्री त्या घरी कोण आले? रात्री त्या घरी कोण आले? ए व्यापारी, बी चोर, सी साप, डी मित्र. प्रश्न क्रमांक चार, चोरांनी ते भांडे उचलले कारण पर्याय ए त्यांना ते हवे होते, पर्याय बी ते त्यांच्या वाटेत अडत होते, पर्याय सी त्यांना त्यात काहीतरी मौल्यवान आहे असे वाटले, पर्याय डी त्यांना तो साप हवा होता. चला हे प्रश्न वाचत असतानाच त्याच्यामध्ये आपल्याला एक एक प्रश्नाचे काही एक दोन प्रश्नाचे उत्तर सापडत आहेत, बरोबर आहे. पर्याय प्रश्न क्रमांक चार, चोर घराबाहेर पळाले कारण व्यापारी जागा झाला, बी ते सापाला घाबरले, सी त्यांना काहीतरी चोरायचे नव्हते, काहीही चोरायचे नव्हते, डी स्वयंपाकघरात अन्न नव्हते. तर पहा या ठिकाणी पहिला प्रश्न काय, व्यापाराला आपल्या घरात का आढळले? आणि लगेच दुसरा प्रश्न काय दिले हो? दुसरा प्रश्न, त्याने सापाला भांड्याखाली झाकले, म्हणजे त्याला पर्याय पर्यायामध्ये दिलेले साप, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर दुसरा प्रश्न वाचलं की येते. पुन्हा त्याला काय, त्याने सापाला भांड्याखाली झाकले, चोरांनी ते भांडे उचलले किंवा चोर घराबाहेर पळाले कारण चोरांनी ते भांडे उचलले, त्या सापाला बघितलं आणि ते पळाले. आलं का लक्षात? चोरांनी ते भांडे कशासाठी उचललं असेल? आपण उतारा न वाचताच दोन प्रश्नाचे तर उत्तर सांगितले, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर. आलं का लक्षात? थोडंसं मन लावून जर तुम्ही वाचलात, समजपूर्वक जर वाचन केलं तर अवघड काहीच नाही. आता आपण उतार्याचं वाचन करू. का आहे? एका दुपारी एका व्यापाऱ्याला आपल्या स्वयंपाकघरात एक साप आढळला. त्याला कसे ठार मारायचे हे त्या व्यापाऱ्याला माहीत नव्हते, म्हणून त्याने त्या सापाला एका भांड्याखाली झाकले आणि तेथेच ठेवले. नंतर तो आपल्या मित्रांना भेटण्यासाठी बाहेर गेला. त्या रात्री त्या रात्री काही चोर त्या व्यापाऱ्याच्या घरात शिरले.
ते स्वयंपाकघरात शिरले आणि त्यांनी ते भांडे पाहिले. ओ हा, असे ते उद्गारले. व्यापाऱ्याने इथे काहीतरी मौल्यवान लपवून ठेवले आहे, चला आपण ते घेऊ या. म्हणजे त्या चोराला काय वाटलं की व्यापाऱ्याने या भांड्याखाली काहीतरी मौल्यवान वस्तू लपवून ठेवलेली आहे असं त्यांना वाटलं आणि ते आपण घेऊया. त्यांनी ते भांडे उचलले आणि त्या सापाने त्यांना दंश करण्याचा प्रयत्न केला. चोर घराबाहेर पळाले, त्यांना काहीही चोरता आले नाही. आलं लक्षात उतारा कशावर आहे उतारा? एक व्यापाऱ्याचं घर आहे, त्या व्यापारी दुपारी त्या स्वयंपाकघरामध्ये त्याला साप दिसतो. त्याला साप कसा मारावा, ठार मारावा ह्याची काही कल्पना नसते, म्हणून तो काय करतो व्यापारी, त्याच्यावर एक भांडं झापतो आणि तो आपल्या मित्राला भेटायला जातो. पुन्हा संध्याकाळी काय होतं की त्या घरामध्ये चोरं शिरतात, ते स्वयंपाकघरात जातात. तिथे गेल्याच्या नंतर त्यांना त्या भांड्याखाली व्यापाऱ्यानं काहीतरी मौल्यवान वस्तू ठेवलेली आहे असं वाटतं आणि ते ते भांडं उचलतात आणि साप त्यांचा दंश करण्यासाठी अंगावर जातो. ते सापाला पाहतात आणि ते सगळे काय होतात, काहीच चोरी न करता पळून जातात. आलं कळालं? चला सर, माझे नाव श्रुतिका गुलाने आहे, वर्ग पाचवा. चला गुलाने का? प्रश्न क्रमांक एक, उतारा न वाचताच आपण त्याचं उत्तर पाहिलं होतं, बरोबर आहे. व्यापाऱ्याला आपल्या स्वयंपाकघरात काय आढळले? व्यापाऱ्याला आपल्या स्वयंपाकघरात एक साप आढळला. चला निंबाळकर, काय अडचण आली बाबा तुम्हाला? व्यापाऱ्याला आपल्या स्वयंपाकघरात एक साप आढळला. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, त्याने सापाला भांड्याखाली झाकले, कारण कशाबद्दल झापले होते? झाकले होते त्याला साप बाळगायचा होता का? नाही. त्याला चोरांना घाबरवून पळवून लावायचे होते का? नाही. त्याला चोर आलेलंच माहित नव्हतं किंवा येणाऱ्यात काही चोर काय सांगून येत का? त्याला वाटले साप उपयोगी येईल? नाही. सापाला कसे ठार मारायचे हे त्याला ठाऊक नव्हते. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. साप दिसला, सापाला कसे ठार मारायचे हे त्याला माहित नव्हतं, म्हणून त्यानं काय केलं, त्या भांड्याखाली झापून ठेवलं. आलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, रात्री त्या घरी कोण आले? व्यापारी आले, चोर आले, साप आला का मित्र आले? तर रात्री तिथं कोण आले? चोर आले. पर्याय क्रमांक बी. रात्री कोण आले? चोर आले. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार.
चोरांनी ते भांडे उचलले कारण त्यांना ते हवे होते का? नाही. ते त्यांच्या वाटेत अडत होते का? नाही. त्यांना त्यात काहीतरी मौल्यवान आहे असे वाटले म्हणून त्या चोरांनी ते काय केलं? भांड उचललं. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक चार, उत्तर पर्याय क्रमांक डी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. श्रुतिका. प्रश्न क्रमांक पाच. काय प्रश्न क्रमांक पाच? चोर घराबाहेर पळाले कारण कशाबद्दल चोर घराबाहेर पळाले हो? कशाबद्दल चोर घराबाहेर पळाले? व्यापारी जागा झाला म्हणून पळाले का? नाही. ते सापाला घाबरले. सी त्यांना काहीही चोरायचे नव्हते. डी स्वयंपाकघरात अन्न नव्हते. ते तर चोरी करायला आलते. व्यापारी जागा झाला नव्हता, ते तर चोरी करायला आलते. आणि इथं तर म्हणते त्यांना काही चोरायचे नव्हते, स्वयंपाकघरात अन्न नव्हते. नाही तर ते सापाला घाबरले आणि पळून गेले. म्हणले आपली चोरी करायला आलो तर नाही, इथं तर साप आहे. ते सापाला पाहिलं आणि ते गेले पळून. उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक दोन, ते सापाला घाबरले. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, यानंतर लागली साडेसात वाजता पाचवी सा पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S B T एसची बुद्धिमत्ता चाचणीची तासिका आहे साडेसात वाजता. आलं कळालं? लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period. Have a nice day.